Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
म्हसवडमध्ये खळबळ, डॉक्टरवर गंभीर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल. वेळोवेळी बलात्कार व जीवे मारण्याच्या धमकीचा आरोप, म्हसवड पोलिसांकडून तपास सुरू. म्हसवड शहरात खळबळ उडवणारी गंभीर घटना समोर आली असून एका खासगी रुग्णालयातील डॉक्टरवर एका पीडितेनं वेळोवेळी लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर आरोप करत म्हसवड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी भारतीय न्यायसंहितेअंतर्गत बी एन एस गंभीर कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत वारंवार बलात्कार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. हे कृत्य म्हसवड येथील गलंडे हॉस्पिटलच्या पाठीमागील इमारतीत तसेच दोलताडे ऑपरे हॉस्पिटलच्या ऑपरेशन थिएटरमध्ये घडल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. पीडितेच्या म्हणण्यानुसार आरोपी डॉक्टरनं विश्वासाचा गैरफायदा घेत जबरदस्तीनं तिच्यावर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा केला असून याबाबत कोणालाही सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिली. दीर्घकाळ मानसिक दबावाखाली राहिल्यानंतर अखेर पीडितेनं धैर्य एकवटत पोलिसांकडे धाव घेतली. या प्रकरणी डॉक्टर बाबासो मारुती दोलताडे, राहणार दोलताडे हॉस्पिटल, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा याच्या विरुद्ध गुन्हा क्रमांक चारशे एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्या अटकेसाठी पोलिसांनी तजवीज ठेवली असल्याचं सांगण्यात येत आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे करत असून म्हसवड पोलिसांकडून सर्व बाबींचा सखोल तपास सुरू आहे. भूमी माणदेशाची संपादक बापूसाहेब कोळेकर.
Bhumi Mandeshachi news, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.